नमस्कार, आजच्या विशेष कार्यक्रमात मी सागर सांगळे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज कसाऱ्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने कार्यकर्ता मेळावा या ठिकाणी अ, आयोजित केला होता. माझ्यासोबत अ, विनायक सावंत आहेत. आपण यांच्याकडून जाणून घेऊया नक्की ह्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये कशा प्रकारे नियोजन होतं, प्रमुख पाहुणे अ, कोण आले होते आणि त्यांनी अ, गावातील नागरिकांसाठी काय मार्गदर्शन केलं, त्याच बन- बरोबर येणारी जी झेडपीची निवडणूक आहे, जी पंचायत समिती निवडणूक आहे, त्याबद्दल कार्यकर्त्यांना काही मार्गदर्शन करण्यात आलं का, काय सांगा?
आज अ, शहापूर उत्तर मंडळाची आज कार्यकारिणी म्हणजे भारतीय जनता पार्टी कसारा शहर अ, शहरातर्फे कार्यकर्ता मेळावा आयोजित केला होता. या अनुषंगाने आता येत्या अ, जिल्हा परिषद व पंचायत समिती अ, निवडणुका अ, नुकत्याच अ, समोर आलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने आपल्या कपिल पाटील साहेबांनी आपल्याला कार्यकर्ता मेळावा म्हणजे अ, कार्यकर्ता उत्साह वाढवण्यासाठी हा मेळावा आपल्याला घेणं गरजेचं आहे. त्याकरता आज हा मेळावा आयोजित आयोजित केला होता आणि त्यामध्ये कपिल पाटील साहेबांनी असं सांगितलं, आम्ही गेल्याच टायमाला गणेशजी अ, नाईक साहेबांच्या वनमंत्री आहेत त्यांच्या अ, अध्यक्षतेखाली आम्ही एक अ, गावठाणच्याबद्दल एक मिटिंग घेतली होती आणि त्याचा लवकरात लवकर पाठपुरावा करून अ, कसाऱ्यावासियांना एक खुशखबर म्हणून असा गावठाण लवकरात लवकर जाहीर होईल असं कपिल पाटील साहेबांनी सांगितलेलं आहे.
म्हणजे लवकरच कसाऱ्यामध्ये गावठाण मंजूर होणार आहे असं कपिल पाटीलांनी या ठिकाणी कार्यकर्त्यांना आश्वासन दिलेलं आहे असं विनायक सावंत सांगतात. याच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला हा देखील प्रश्न करू इच्छितो, येणारी जी झेडपी आणि अ, पंचायत समितीची जी निवडणूक आहे या निवडणुकी संदर्भात काही चर्चा झाली का किंवा या संदर्भात काही मार्गदर्शन झाले का?
हां, कपिल पाटील साहेबांनी आम्हाला आदेश दिले, जर का वरच्या लेवलला जर का युती असेल तर आपण युतीमध्ये काम करायचं आणि जर का वरच्या लेवलला जर का युती झाली नाही असेल तर स्वतः स्वतंत्र लढायची पण तयारी दर्शवलेली आहे.
अच्छा, स्वतः स्वतंत्र लढण्याची तयारी ह्या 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 वेळेस अ, कपिल पाटील यांनी तुम्हाला आदेश दिलेले आहेत आणि त्यासाठी तुम्ही तयार देखील आहात. तुम्ही आतापर्यंत कुठला उमेदवार निश्चित केलेला आहे की अजूनपर्यंत तुम्ही उमेदवार देखील निश्चित केलेला नाहीये?
नाही, उमेदवार असं आमच्या आपसामध्ये अ, निश्चित केलेला आहे, परंतु जेव्हा वरतून आदेश आहे दोन तीन जणांची अशी फाईलवरती नाव आम्ही अ, सुचवू आणि त्या श श अनुषंगाने गावच्या पातळीवर त्याची रूपरेषा त्या अ, व्यक्तीच्या पाठीमुळे किती अ, व्यक्ती आहेत, उलट तो किती होतकरू आहे म्हणजे लोकांच्या लोककल्याणकारीसाठी त्या हिशोबाने त्यांचं नाव निश्चित करण्यात येईल.
म्हणजे कारण जर आपण एकंदरीत अ, ह्या अ, निवडणुकीचा एक आपण स्टडी केली तर प्रत्येक पक्षाने अ, त्यांचा त्यांचा उमेदवार हा अंतर्गत घोषित केलेला आहे. अजून आरक्षण डिक्लेअर होणं बाकी आहे, त्यामुळे पक्षाने त्यांचे उमेदवार जाहीर केलेले नाहीयेत. अ, तुम्ही उमेदवार निश्चित केला याचा अर्थ तुम्ही इंटरव्ह्यू घेणार नाहीयेत की मुलाखती घेऊन तुम्ही उमेदवार निश्चित करणार आहे?
नाही, मुलाखती घेऊनच ते फायनल केले जातील आणि ते वरच्या लेवलला होईल. आम्ही फक्त जो पक्षाचा आदेश असेल त्या पक्षाच्या आदेशानुसार आम्ही काम करू.
अच्छा, म्हणजे या यापूर्वी तुम्ही सांगितलं होतं की एक उमेदवार तुम्ही निश्चित केला, त्याशिवाय तुम्ही त्या पलीकडे तुम्ही मुलाखती देखील घेणार आहेत आणि मुलाखतीमध्ये जो योग्य असेल त्याला तुम्ही उमेदवारी निश्चित करणार आहे. माझ्या सोबत अ, शहापूर तालुका एस सी सेलचे सरचिटणीस कुंदन जाधव आहेत. अ, कुंदन जाधवजी, तुम्ही काय सांगाल, आजच्या जो कार्यकर्ता मेळावा झाला या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
आजच्या कार्यकर्ता मेळाव्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या उत्तर मंडळ आणि त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टी कसारा शहर शाखेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, महिला पदाधिकाऱ्यांचं आणि सर्व कार्यकर्त्यांचं, सभा सभासदांचं मी या ठिकाणी सर्वप्रथम जाहीर आभार व्यक्त करेल, कारण त्यांनी हा मेळावा शंभर टक्के यशस्वी केलेला आहे आणि कार्यकर्त्यांनी एकजुटीने एक दिलाने काम करून अतिशय चांगल्या प्रकारे हा मेळावा संपन्न झालेला आहे. माजी मंत्री श्री कपिलजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी जे मार्गदर्शन केलं त्याचं आम्हाला नक्कीच एक ऊर्जा मिळालेली आहे की पुढ पुढील आम्ही काम कसं करायला पाहिजे, काय केलं पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याचे माजी आमदार, जरी ते माजी असतील परंतु आता ते बी जे पीत आहेत आणि त्यांना आम्ही आमचाच आमदार समजतो, कारण जसं जे न नवीन आमदार आलेत त्यांनी आत्तापर्यंत आपल्या कसाऱ्याकडे ढुंकूनसुद्धा पाहिलं नाही, परंतु पराजित आमदार आज तळमळीने आणि हिरारीने प्रयत्न करतोय की मला आपल्या तालुक्यासाठी काय करता येईल. तर त्यांनी भावली योजना जी आणण्याचा प्रयत्न केला होता ती जवळजवळ शंभर टक्के यशस्वी झालेली आहे. फक्त काही अंशात तिचं काम बाकी आहे, ते सुद्धा पूर्ण होईल अशी आपल्याला मुख्यमंत्री साहेबांनी ग्वाही दिलेली आहे आणि निश्चितच आपल्या भावली धरणाचं पाणी आपल्या सं संपूर्ण शहापूर तालुक्याला मिळेल असं असं त्यांनी कपिल पाटील साहेबांनी आणि ब बरोरा साहेबांनी आम्हा सगळ्या कसारावासियांना आणि तालुक्यावासियांना आश्वासित केलेलं आहे की आम्ही शंभर टक्के ही योजना लवकरात लवकर चालू करू. आणि म्हणजे त्यांनी हे सांगितलं की जर इलेक्शन कधी लागेल तुम्ही कार्यकर्त्यांनी तयारीत राहा, बाकी पुढील आदेश जो येईल तो आम्हाला मान्य असेल.